महापालिका प्रभाग रचना ऐंशी दिवसात पूर्ण होणार असून त्याचे शेड्यूल राज्य शासनाने निश्चित केले आहे.
महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना तयार करण्याचे काम शुक्रवारपासून सुरू करण्याचे आदेश नगरविकास खात्याने सर्व जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांना गुरुवारी दिले. या आदेशानुसार पुढील ऐंशी दिवसात प्रभाग रचनेचा आराखडा तयार करणे, त्यावर हरकती घेणे आणि त्याला अंतिम रूप देण्याचे काम होणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यानुसार नगरविकास खात्याने कालबद्ध कार्यक्रम निश्चित केला आहे. महापालिकेसाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली प्रभाग रचना होणार आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली काम होणार आहे. शुक्रवारपासून प्रगणकाची मांडणी करणे, जनगणनेची माहिती तपासणे, स्थळ पाहणी करण्याचे आदेश नगरविकास खात्याने दिले आहे. नगरविकास खात्याने या संदर्भात गुरुवारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली. या बैठकीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश दिले. यामुळे शहरात दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीप्रमाणे पुन्हा सव्वीस प्रभाग आणि एकशे दोन नगरसेवक राहणार आहेत.